जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर शिवसेना आमदार Sanjay Shirsat यांची विशेष मुलाखत पार पडली आणि या मुलाखतीत बोलताना त्यांनी अनेक दावे केलेले आहेत, अनेक वक्तव्य केलेली आहेत आणि त्यातलंच एक वक्तव्य ते म्हणजे आदित्यचं वरळीत काही खरं नाही. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत Sanjay Shirsat यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आता या शिरसाटांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातून म्हणजेच शिवबाठाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
परंतु त्यांनी भवित असे भाकीत करण्यापेक्षा राजकारणामध्ये नेमकं काय केलं पाहिजे. आताचा वरळी मतदारसंघच त्यांच्या ताब्यात नाही सध्याला, ते कुठून उभं राहतात हा प्रश्न आहे. ठाण्यामध्ये काय झालं, किती घोषणा केल्या यांनी, कल्याणमध्ये काय झालं, किती घोषणा केल्या यांनी. मार खातात, पडतात, पुन्हा नाही टांग उपर. अरे असं नाही चालत बाबा. तुम्ही कोणतंही काम करा, एक तुम्ही इतरांना चॅलेंज करण्यापेक्षा आपण चांगलं व्हा. माझं नेहमी असं मा-, हे असतं, तुम्ही इतरांना नाव ठेवताना त्याच्यामुळे तुम्ही मोठे होणार आहात का? नाही.